असं म्हणतात की माणूस मेल्यानंतर त्यांची आत्मा इथंच राहते, पण त्याच माणसाची ज्या माणसाची इच्छा पूर्ण होत नाही. पण मग इच्छा तर कोणाचीच पूर्ण होत नाही ना, तर मग सगळ्याच्याच आत्मा इथं राहायला पाहिजे. हा प्रश्न नेहमी माझ्या डोक्यामध्ये फिरतो, पण या प्रश्नाचं उत्तर मला गेल्या अमावस्येला भेटलं, जेव्हा माझा क्लोज फ्रेंड, माझा परममित्र तो वारला. स्वतःला त्याने फाशी घेऊन जिवंत मारलं. आणि जेव्हा तो मेला त्यावेळेस मी खूप एकला पडलो. मला वाटलं की त्याने हे खूप चुकीचं केलं, पण त्याच्या घरची परिस्थिती, त्याचा टॉर्चर हे त्याला सहन झालं नाही आणि त्याने फाशी घेऊन स्वतःचा जीव दिला. मन मानत नव्हतं तरीसुद्धा कन्फर्मच होतं की हां, तो आता या जगामध्ये नाही आहे. पण हा एकच प्रश्न माझ्या डोक्यामध्ये घुमवत होता की याची आत्मा राहील का इथं? कारण की याच्या तर कोणत्याच इच्छा पूर्ण झालेल्या नाहीत, एकही. मग 100% याची आत्मा राहायलाच पाहिजे. त्याचा अग्निसंस्कार, देहसंस्कार हा प्रक्रिया चालू होती स्मशानामध्ये. मीही होतो तिथंच. त्याच्या मृतदेहाला आग लावण्यात आली. संध्याकाळची वेळ होती, 5:30 किंवा 6 वाजले असतील. ती आग जळताना मी त्या आगीकडे एकटक बघू लागलो आणि माझ्या डोक्यामध्ये हेच प्रश्न, आपल्या मित्राची आत्मा राहील का? आता आपण एकला पडलो, आपण आता कुणासोबत राहायचं? कारण की सगळ्या गावामध्ये मी आणि माझा मित्र असं दोघं जण राहायचो. कारण आमचं कुणासंग काही घेणं देणंच नव्हतं. आम्ही आमच्या जगामध्ये मस्त होतो. पण हा प्रश्न खूपच खेळवू लागला मला. लोक म्हणतात तसं माणसाच्या आत्मा राहतात, कदाचित माझ्याही मित्राची आत्मा राहील का? या विचारामध्ये मी इतका गुंग झालो, इतका गुंग झालो की संध्याकाळचे 7, 7:30 कधी वाजले कळलंच नाही. स्मशानभूमीमध्ये आता टेबल ठेवतात बघा ते सिमेंटचे, त्या टेबलावर मी एकलाच बसलो होतो. माझ्या डोळ्यातून थोडे थोडे अश्रू खाली येत होते, कारण मित्राची आठवण खूप जास्त येत होती. एका क्षणाला वाटत होतं की आता आपण खूप एकलं पडलो आणि एका क्षणाला वाटत होतं की लोक म्हणतात तसं माझा मित्राची आत्मासुद्धा येईल का हो? असा विचार करता करता खूप संध्याकाळ झाली आणि बघता बघता स्मशानभूमीमधले जे काही माणसं आले होते गावामधले ते सगळे आपापल्या घरी गेले. आणि अचानक जसं झोपेतून दचकावं त्याप्रमाणे मी जागेवर आलो. मला कळालं की अरे, मी तर एकला स्मशानभूमीमध्ये आहे. इकडं तिकडं बघितलं तर सगळं शांत वातावरण.
फक्त तो आवाज येऊ लागला जो त्या मृतदेहाला ती आग जाळू लागली, त्या आगीचा आवाज. रोज रात्री तर रातकिडे किरकिर करतात, पण या रात्री तेही शांत होते. त्यांचाही आवाज नव्हता. थोडंसुद्धा वारं सुटलेलं नव्हतं. फक्त त्या स्मशानभूमीमध्ये आवाज त्या आगीचाच येत होता. सगळीकडं काळोखात आणि त्या मृतदेहाला लागलेल्या आगीच्या प्रकाशाने थोडं थोडं लपलपीत दृश्य दिसू लागलं. मी इकडं तिकडं बघितलं तर मी एकला पडलो होतो. तिथं कुणीही नव्हतं. अंधार पडला होता. कळत नव्हतं काय करावं आणि काय नाही ते. एका मनाने तर रडणं चालूच होतं की माझा मित्र गेला, माझा मित्र गेला. असं वाटत होतं की तो आत्ता उठणार, उठला येणारच, पण हे शक्य नव्हतं ना. वास्तवामध्ये तो मेलाच होता आणि तो कधी येणारही नव्हता. हे माझ्या मनाने ॲक्सेप्ट केलं आणि मी त्या जागेवरून उठलो. उठल्याच्या नंतर एक दोन पावलं समोर गेलो की कसं अचानकच अंगावर काटे उभे राहायला लागले. डोक्यांच्या पाठीमागून मुंग्या झणझणत होत्या आणि काही कळत नव्हतं. फक्त कानावर त्या आगीचा आवाज पडत होता. अलग प्रकारची भीती माझ्या मनामध्ये येऊन बसली होती. मी तिथून पळ काढला. गावजवळ येईपर्यंत हापत हापत मी पळतच राहिलो. पण गावाची वेसी जेव्हा मी ओलांडली त्यावेळेस मात्र थांबलो की गाववाल्यांना वाटू नये की मी भिलोय म्हणून. मी नॉर्मलसारखा चलत राहिलो, पण माझ्या चेहऱ्यावरचा रंग, माझ्या अंगाला फुटलेला घाम आणि माझं धडधडतं काळीज. जो कोणी पण माणूस माझ्याजवळून जात होता त्याला कळू लागलं की हा पळत पळत आलाय आणि कुण्यातरी वस्तूला भिलाय. कणकण मी घरी गेलो. घरी गेल्याच्या नंतर घरामध्ये न जेवता न पाणी पिता सरळ बाथरूममध्ये घुसलो आणि अंगावर पाणी घेतलं. खेड्यापाड्यामध्ये अशी म्हण आहे की मातीहून आलं ना, स्मशानभूमीतून आलं ना की आंघोळ केली पाहिजे. जे काही निगेटिव्ह ऊर्जा आहे ते आपल्यासोबत येत नाहीत. त्याप्रमाणे मी सरळ बाथरूममध्ये जाऊन अंगावर पाणी घेतलं, आंघोळ केली, घरामध्ये आलो, फ्रेश झालो, कपडे घातले आणि सरळ बेडरूममध्ये जाऊन झोपी गेलो. जेवण्याची इच्छा नव्हती, कशातही मन लागत नव्हतं, कारण की परम मित्र जो गेला होता. अवस्था एवढी खराब झाली होती की रात्र रात्रभर झोप येत नव्हती. सगळ्या त्या आठवणी आठवल्या जात होत्या. मित्रासोबत वेळ घालवलेल्या, हसणं, खेळणं, काय प्रॉब्लेम सॉल्व्ह करणं, भांडण करणं, पुन्हा एका जागेवर येणं, ह्या सगळे दृश्य डोळ्यासमोर येत होते. आणि या दृश्यांमागं फक्त एक आवाज अजून यायला लागला, तो माझ्या रूममध्ये, तो म्हणजे घड्याळीच्या काट्याचा आवाज. टक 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 टक. काही दिवस असेच गेले, पण अजूनही तो प्रश्न माझ्या डोक्यामध्ये विवरत होता, फिरत होता की खरंच असं असतं का? की तेवढ्यात माझ्या कानावर एक आवाज येतो, वैभव, काय झालं रे? खूपच शांत शांत बसायला लागलास. मी गेलो म्हणून त्रास तर होत नाही ना? असं बोलताच मी झपकर उठून माझ्या बेडवर बसलो. इकडं तिकडं बघितलं तर कुणीच नव्हतं. मग मला वाटलं की यार, आपला भास नक्की झाला असावा. आता घरामध्ये मन लागत नव्हतं ना टीव्हीमध्ये मन लागत होतं ना मोबाईलमध्ये मन लागत होतं. असं वाटत होतं की कुठंतरी एकांतात जावं, कुठंतरी मोकळ्या हवेत बसावं. तेवढ्यात माझ्या डोक्यामध्ये विचार आला की अरे, आपल्याला तर शेत आहे ना, आपण शेतामध्ये झोपायला जात जाऊ. मोकळ्या वातावरणामध्ये, फ्रेश हवेमध्ये थोडंफार तरी डोक्याचा ताण कमी होईल, या दुःखातून थोडंसं तरी माणूस वर येईल. त्या विचारानं मी माझ्या शेताकडे निघालो. आता त्याच रात्री अमावस्या होती आणि माझा मित्र वारला त्यानंतर ही लागणारी पहिली अमावस्या. माझ्या शेतात गेलो. शेतात गेल्याच्या नंतर बाज टाकली, बाजेवर झोपी गेलो. काही वेळ मोबाईल बघितला आणि नंतर मला झोप येल्यासारखं वाटू लागलं. मोबाईल खाली ठेवला आणि मी डोळे लावून झोपण्याचा प्रयत्न करू लागलो. जेव्हा मोबाईल यूज करू लागलो त्यावेळेस वाटू लागलं की मला झोप येतीये आणि जेव्हा मोबाईल खाली ठेवला, झोपण्याचा प्रयत्न करतोय, तर झोप अजिबात येत नाही. त्यावेळेस माझ्या कानावर एक आवाज आला की कुणीतरी आपल्या आखाड्यामध्ये माठावरचं ताट काढून पाण्याचा ग्लास माठामध्ये पुरवला. आता तो आवाज नॉर्मली ओळखू येतो माणसाला, शांत वातावरणामध्ये माणसाच्या कानावर येतो. त्या माठावर झाकलेले प्लेट खडखर वाजते आणि त्यामध्ये पाणी बुडवलेला ग्लास वगैरे पण कळतो. मला वाटलं कोण असेल, असेल कोणता शेजारी पाजारी, असा विचार केला आणि मी पुन्हा रिलॅक्स होण्याचा प्रयत्न करू लागलो. पण नंतर लक्षामध्ये आलं की आपल्या इथं शेजारी तर जवळपास कोणीच नाही आहे, तर असं कसं कोणी असेल. आणि आपल्या कामावर जे काका राहतात ते काकासुद्धा आज आले नाहीत. तर मी दचकून उठलो आणि आखाड्यामध्ये गेलो. गेलो तसं तिथं बघतो तर माझं पूर्ण अंग गळून गेलं, कारण की तिथं जो पाणी पिऊ लागला तो माझा मित्रच होता. आणि नॉर्मल जसं की लोक म्हणतात ना, मेल्याच्या नंतर माणसाची आत्मा अशी दिसते, तशी दिसते, हडकं दिसतात, नाही, तसं काही नाही. जसं तो जिवंत आहे, त्याचं शरीर, त्याची त्वचा, त्याचं बोलणं एकदम साधं, नॉर्मल. तो पाणी पीत पीत मला म्हणला, का रे वैभव, दचकालास काय? अरे सॉरी हां, मी तुला सांगितलं नाही की मी पण शेती येणार आहे आराम करण्यासाठी. अरे मला पण करमत नाही आहे रे. असं म्हणत तो आपल्या हातामधल्या ग्लासामधलं पाणी पीत पीत तो बाहेर आला माझ्या जवळून. आणि माझ्या जवळून गेल्याच्या नंतर मला असंही वाटलं नाही की लोकं म्हणतात ना की आत्मा कोणत्याही वस्तूच्या आरपार होऊ शकतात, तसं नाही, तो माझ्या जवळून गेला आणि मला असं वाटलं की त्याच्या अंगाला ताडून वारं मला लागलंय, जसं की एखादं शरीर माझ्या जवळून चालत गेलंय. मीही त्याच्या पाठीमागं गेलो. आता माझ्या अंगामध्ये मुंग्या तर येऊ लागल्या, पण कसं की मी स्वतःला कंट्रोल करू शकत नव्हतो. तो जसं जसं मला बोलवायचा मी तसं तसं त्याच्याजवळ जायचो. तो बाजेवर बसला आणि मला म्हणला की बस इथं बस, शेजारी बस. आणि मी सुद्धा त्याच्या तिथं बसलो. मी नुसतं त्याच्याकडे बघू लागलो. त्याने ग्लासामधलं पाणी गट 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 पिऊन टाकलं आणि एक मस्तपैकी असा ढेकर दिला, आ अशा प्रकारचा. आणि मला म्हणला, काय वैभव, बरं आहे का? करमतंय ना तुला? नाही करमत नसलं तर मला सांग, मी राहू शकतो. माझी बोलण्याची इच्छा तर होती, पण तोंडामधून शब्द फुटत नव्हता, आवाजही बाहेर येत नव्हता. ऊ का चू मला करता येत नव्हतं. मला असं वाटू लागलं की कोणीतरी माझ्यावर अशी जबरदस्ती करतंय की जसं समोरचा माणूस बोलल, जसं बोलायला सांगल तसंच मी करावं. त्याने मला एक दोन प्रश्न विचारले, पण मी त्याचं उत्तर देऊच शकलो नाही. आणि लास्टला तो उभा राहिला आणि मला म्हणला की तुझ्या डोक्यामध्ये जो विचार आहे ना, आत्मा वगैरे, हे सत्य आहे आणि मी जाणार नाही इथून जोपर्यंत मला सोबती तुला घेऊन नाही जाणार, कारण की एकल्याला करमत नाही रे. जसे तुझे हाल आहेत तसेच माझे देखील हाल आहेत. असं म्हणल्याच्या नंतर मी बोलण्याचा प्रयत्न करायलो, पण माझ्या तोंडामधून शब्दच बाहेर निघत नव्हते. काय बोलावं काय नाही काय कळतच नव्हतं. मीही म्हणून म्हणण्याचा प्रयत्न करू लागलो की मित्रा, मलाही इथं करमनं, पण मी कसा बोलू? आणि त्याचं ते तसं विचित्र प्रकारे बोलणं मला खूपच व्याकुळ करू लागलं. थोडा वेळ उभा राहिला, माझ्याकडे एकटक बघितलं आणि हलकीशी स्माईल दिली आणि मला म्हणला, चल उठ, कशाला दूर दूर राहायचंय, सोबत राहूयात. दोरी पडलेली आहे मधात, ती दोरी घे आणि या झाडाला फाशी देऊन टाक, जशी मी दिली तशी. अरे घाबरू नको, काहीच त्रास होत नाहीये, फक्त एक छोटासा झटका बसतो. जेव्हा ही इथली घाटी आहे ना, ही अशी वर जाईल ना, तेव्हा तसाच तुझा जीव वर येईल आणि जेव्हा तू शरीरमुक्त होशील त्यावेळेस आपण दोघं नेहमी सोबत राहूयात. त्याचं असं बोलणं ऐकल्याच्या तर मधातून मला खूप भीती वाटू लागली. मला वाटलं हे माझ्यासोबत होतंय काय, माझा भास तर नाही ना? पण भास म्हणावं तर मी हालचाल करण्याचा प्रयत्न करू लागलो, पण माझ्याच्यानं काय हालचाल होतच नव्हती. त्याच्या म्हणण्यानुसार मी उठलो मधातली दोरी आणली, झाडाला बांधली. मी झाडावर चढलो, फांदीवर बसलो आणि गळ्यामधली दोरी टाकली. दोरी टाकल्याच्या नंतर माझ्या डोळ्यामधून अश्रू बाहेर येऊ लागले. मला कळू लागलं, माझ्या गालावर त्या अश्रूंचा स्पर्श मला थंड लागू लागला, ते झोळकणारं थंड्या थंड्या वाऱ्यामुळं. आणि यातच माझा मित्र खाली बाजेवर बसून माझ्याकडे बघत हसू लागला आणि मला म्हणू लागला, तू जर चुकी केली नसती तर मी मेलो नसतो. आणि तुझ्या मनात जो प्रश्न होता ना, जी भीती होती ना, ती सत्य आहे रे. माणसाची इच्छा जर पूर्ण झाली नाही ना, तर माणसं वापस येतात, आत्मा वापस येतात. आणि तू कसा विचार केलास मित्रा? तू माझा प्रिय मित्र आणि तूच मला दगा दिलास, तूच माझ्या आयुष्यासोबत खेळलास. माझं मरण्याचं कारणही घरचं नव्हतं बरं का, हे तर तुला माहीतच आहे. माझं मरण्याचं कारण कोण होतं ते. पण तू कोणालाही सांगितलं नाहीस, स्वतःला लपून ठेवण्याचा प्रयत्न केला. पण ठीक आहे, मित्राची चुकी आहे, चुकी तर विसरायलाच पाहिजे ना, त्यामुळं मी विसरलो. पण मला ना एकल्याला करमत नाहीये, तू माझ्यासोबत पाहिजे. आता माझं तोंड काय बघतोय, उडी खा. आणि मी झपकर उडी खाल्ली. उडी खाल्ली तसं माझ्या मानामध्ये कडकर असा आवाज आला आणि माझी इथली घाटी वर गेली. तसा माझा जीव गेला. एक मुलगी होती, त्या मुलीचं आणि माझ्या मित्राचं खूपच घट्ट प्रेम होतं. इतकं घट्ट प्रेम की खूपच घट्ट. तो तिच्यावर खूपच जास्त प्रेम करायचा, इतका जास्त की तो दिवसामध्ये जर माझ्याजवळ बसलेला असायचा तर एकही मिनिट असा सोडायचा नाही की तिच्याबद्दल तो बोलायचा नाही. प्रत्येक वेळी तिचंच नाव, प्रत्येक वेळी तिचंच नाव. बरेच दिवस झाले, 4-5 महिने झाले. त्याने असं ठरवलं होतं की आता आपल्याला हिच्यासोबत लग्न करायचं आहे. आणि त्याने त्याच्या आईवडिलांनासुद्धा सांगितलं होतं की मला एक मुलगी पसंत आहे आणि मी त्यांच्यासोबत लग्न करायचं आहे, तर मला परवानगी पाहिजे. त्याच्या घरच्यांनीसुद्धा त्याला परवानगी दिली होती, कारण की ती मुलगी त्याच्याच कास्टची होती आणि कदाचित दूरचे पाहुणेसुद्धा पडू लागले. याची परिस्थिती काय खराब नव्हती, तेवढी चांगलीच होती. मी जरा खोटं बोललो सुरुवातीला, पण याची परिस्थिती चांगली होती, कुठलीही प्रॉब्लेम नव्हती. परिस्थिती तर माझी खराब होती. माझ्या घरामध्ये खाण्याचे लाले होते आणि मलाही ती मुलगी फार आवडायची. पण मित्राची गर्लफ्रेंड म्हणल्याच्या नंतर त्याच्याकडे लक्ष कसं टाकावं, त्या विचारानं मी गप्प गप्प राहिलो. 2-4 महिने रिलेशनशिपला झाले त्यांच्या, पण मला माहीत नव्हतं की ती मुलगी खूप चालू आहे. त्या मुलीने मला प्रपोज दिला. मला प्रपोज दिल्याच्या नंतर मी त्या मुलीला म्हणलं, अगं माझा मित्र तो तुझ्यावर प्रेम करतो आणि तू त्याच्या माघारी असं करतेस. ती मला म्हणली की मग काय झालं, त्याच्यावर तर प्रेम करतेच ना, पण काय होतंय आपण दोघं जर थोडी मजा केली तर. तिचं असं बोलणं ऐकून मी शॉकच झालो. तिने मला सांगितलं की तू टेन्शन नको घेऊ रे, मी नाही सांगत तुझ्या मित्राला, त्याच्यासोबत लग्न करते आणि मज्जा आपण दोघं करत जाऊ. तो बाहेर गेला की तू येत जा, आपण दोघं मोकळे, त्यालाही कळणार नाही <laughs> आणि आपलं कामसुद्धा होईल. मी विचारात पडलो, पण काय करणार, मलासुद्धा ती आवडायची आणि मी तिचा प्रपोजल ॲक्सेप्ट केला. त्याच्यानंतर 2 महिने आमचं चांगलं चाललं. त्याच्या माघारी माघारी भेटायचं आणि सगळं काही करायचं, जे काही लग्नाच्या अगोदर करतात ते सगळं काय करायचं ते केलं आम्ही. पण मागं एका दिवशी त्याची गर्लफ्रेंड आणि मी कामक्रिया करत असताना माझ्या मित्राने बघितलं. तो खूप लढला, खूप लढला. मला राहावलं नाही. मला भीती वाटू लागली, मला पश्चाताप होऊ लागलं की मी असं का केलं म्हणून. मी म्हणलं की सोड त्याला, जाऊ दे, तिला जाऊ दे, सोडून दे, ती खराब होती, मी तुला सांगणारच होतो. पण तो मला म्हणला की अरे तू माझा मित्र आहेस, या जगामध्ये सगळ्यात जास्त विश्वास आहे तर तुझ्यावरच आहे आणि तू माझा विश्वासघात केला. अरे ठीक आहे, ही खराब निघली तर काय प्रॉब्लेम नाही, हिला सोडून देऊ, पण तू हिच्यासोबत रिलेशनशिपमध्ये गेला. या जागेवर तुम्हाला सांगायचं ना रे की ही मुलगी खराब आहे, हिच्यासोबत राहू नको, सोडून दे हिला, हिने मला प्रपोजल केलं, तू नाही सांगितलंस, तू पण हिच्यासोबत मला धोका द्यायला लागलास. त्याच्यानंतर 8 दिवस तो पूर्णपणे डिप्रेशनमध्ये गेला होता आणि एकाएकी त्याने घरात पंख्याला लटकून फाशी घेतली. त्या दिवसपासून माझ्या डोक्यामध्ये विचारच घुमू लागला. माणसं म्हणतात ना, ज्यांची इच्छा अपूर्ण राहिली ते परत येतात. आणि माझ्या मित्राची इच्छा तर अपूर्ण राहिलीच होती, पण त्याचं मनही खूप दुखावलं होतं. भीती वाटू लागली मनात, तो जर एखादा वापस आला तर. जसा विचार केला तसाच तो आला आणि मला सुद्धा सोबत घेऊन गेला. मंडळी, कशी वाटली स्टोरी? स्टोरी चांगली वाटली असेल तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये एक चांगलीशी कमेंट करा की स्टोरी तुम्हाला वाटली कशी, कारण की ही स्टोरी मी स्वतः तयार केली आहे. 2 रात्रा लागल्या ती स्टोरी लिहिण्यासाठी. कशी लिहिली आहे, कशी झाली आहे आणि कशी सांगितली आहे मला काहीच कळत नव्हतं. मी फक्त सांगत होतो इमॅजिनेशनच्या जगामध्ये घुसून. जर स्टोरी चांगली वाटली असेल तर प्लीज नक्की कळवा कमेंटमध्ये ही स्टोरी कशी वाटली ती.